नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण जे की I B P S पॅटर्ननुसार महावितरण व महापारेषणसाठी विद्युत सहाय्यक पदासाठी महा मराठी व्याकरणचे जे दहा मार्क्स आहेत त्याच्यावरती आज आपण सराव प्रश्न घेणार आहोत. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न बघू शकता तुम्ही. बघा, विदुषी या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द ओळखा. बघा, विदुषी या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विद्वान. विद्वान हा विदुषी या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द आहे. चला जाऊ पुढील प्रश्नाकडे. बघा, पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दोन, तळे या शब्दाचा अनेक वचन ओळखा. बघा, तळे या शब्दाचा अनेक वचन ओळखा. तर बघा, असे बरेच काही तळे असले तर आपण त्यांना तळे असे म्हणतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तळे या शब्दाचे अनेक वचन काय होत आहे? तळे. चला पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक तीन बघा, अग अग म्हशी आणि डॉट डॉट ही म्हण पूर्ण करायला सांगितलंय. बघा, तर ही म्हण कशी पूर्ण करणार? तर अग अग म्हशी आणि मला कुठे नेशी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अग अग म्हशी मला कुठे नेशी अशी ही म्हण आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा, मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे प्रश्न क्रमांक तीन, सुंदर. मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द सुंदर असा आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, आपला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, आपला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, समा समानार्थी म्हणजेच त्याला लागून आलेले शब्द. तर बघा, या ठिकाणी परका हा शब्द विरुद्धार्थी आहे. आमचा, स्वतःचा, सर्वांचा हा एक समानार्थी शब्द झाला. तर परका हा शब्द विरुद्धार्थी शब्द झाला. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सहा बघा, विडा उचलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? बघा, विडा उचलणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तर मित्रांनो, विडा उचलणे एक प्रकारची एखादी प्रतिज्ञा करणे, एखादे काम हाती घेणे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रतिज्ञा करणे, यालाच विडा उचलणे असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक सात बघा, गंगेत घोडे नाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? बघा, गंगेत घोडे नाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे मित्रांनो? तर या वाक्यप्रचाराचा अर्थ असा आहे की योजलेले काम कसेबसे पार पाडणे. बघा, या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे की एखादे योजलेले काम आहे ते कसेबसे पार पडणे असाच या वाक्यप्रचाराचा अर्थ होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चला जाऊ आता पुढील प्रश्नाकडे. बघा प्रश्न क्रमांक आठ बघा, कोळी या शब्दाचे अनेक वचन रूप लिहा. बघा, कोळी या शब्दाचे अनेक वचन रूप लिहा. तर मित्रांनो या शब्दाचं अनेक रूप सुद्धा कोळी असेच होत आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बघा याचा अर्थ कोळी अनेक वचन केलं तरी कोळी आणि एक वचन केलं तरी कोळीच राहतं, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक नऊ बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. बघा तिळगुळ, आपण तर वाचले चारही शब्द आपल्या तिळगुळ दिसतात, पण त्यापैकी शुद्ध शब्द कोणता आहे हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर बघा या ठिकाणी तिळगुळ पहिले जे नाव आहे हे शुद्ध शब्द आहे. बघा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तिळगुळ हा पहिला शब्द या ठिकाणी शुद्ध शब्द आहे. चला जाऊ नेक्स्ट क्वेश्चनकडे. प्रश्न क्रमांक दहा बघा, आई या शब्दाला माडी या भाषेत काय म्हणतात? बघा आई या शब्दाला माडी या भाषेमध्ये काय म्हणतात? तर मित्रांनो या शब्द या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, याया. बघा याया या शब्दाने आई या शब्दाला माडी भाषेमध्ये सांगत असतात, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अकरावा प्रश्न बघा, खालीलपैकी अनेक वचन शब्द ओळखा. बघा खालीलपैकी अनेक वचन शब्द, तर बघा या ठिकाणी गळा, शाळा, मळा, विळा असे चार शब्द दिले आहेत. तर बघा या ठिकाणी शाळा, बघा किती शाळा असल्या, दोन असो तीन असो, आपण त्याला शाळाच म्हणतो. म्हणजे शाळा हा असा शब्द आहे, एक जरी असले तरी शाळा, अनेक जरी असल्या तरी शाळा, म्हणून या ठिकाणी अनेक वचन शब्द कोणता येतो? शाळा. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक बारा, जेवण म्हणजेच भोजन, झोप म्हणजेच काय तर निद्रा. बघा निद्रा, बघा झोप म्हणजे निद्रा, म्हणजेच जेवण म्हणजेच भोजन, झोप म्हणजे निद्रा. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बारा. प्रश्न क्रमांक तेरा बघा, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंगी ओळखा. बघा पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंगी ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पत्रकर्ती. प्रश्न क्रमांक चौदा बघा, गटात न बसणारे पद ओळखा. बघा गटात न बसणारे पद ओळखायला सांगितले. बघ कबड्डी जमिनीवरचा खेळ आहे एकदम, सूरपारंबी झोक्याचा खेळ आहे, क्रिकेट आणि बुद्धिबळ. तर बघा बुद्धिबळ हा एक खेळ वेगळा आहे आणि हे इतर खेळ हे थोडे वेगळं आहे. बुद्धिबळ हे ग्रुपचे काही खेळ आहेत, तर आपल्याला बुद्धिबळ हा बुद्धिबळ शब्द हा गटात बसू शकत नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक पंधराकडे जाऊ आपण आता. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, मडके या शब्दाचा अनेकवचनी शब्द ओळखा. बघा मडके या शब्दाचा अनेकवचनी शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, मडके होऊ शकत नाही, मडक होऊ शकत नाही, मडके तुम्हाला वाटत असेल मडके नाही. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, मडकी. बघा मडके या शब्दाचा अनेकवचनी शब्द आहे मडके, आणि एक असलं तर एकवचनी असलं तर मडके. प्रश्न क्रमांक सोळा बघा, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. बघा या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द हा ओळखायला सांगितला आहे. बऱ्याच लेखनामध्ये आपण शुद्ध शब्द हा एक नंबरचा लिहित असतो, बरोबर की नाही? बऱ्याच लेखनामध्ये आपण आशीर्वाद हा शब्द लिहितो, तर हा शब्द शुद्ध शब्द नाही मित्रांनो. त्याच्या प्रश्नाचा शुद्ध शब्द कोणता, तर तो आहे पर्याय क्रमांक चार. बघा पर्याय क्रमांक चारला जो आहे हा आहे शुद्ध आशीर्वाद, हा आहे शुद्ध शब्द. चला पुढील प्रश्नाकडे.
प्रश्न क्रमांक सतरा बघा, विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा वात्राट, वात्राट शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, वात्राट म्हणजे वेडा, रागीट का असेल ते वात्राट बुवा आपण म्हणतो एखाद्याला वात्राट, तर याचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द काय, तर सद्गुणी. बघा वात्राटचा जर चांगला शब्द येणार तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सद्गुणी. बघा वात्रटचं उत्तर काय येईल, सद्गुणी. प्रश्न क्रमांक अठरा बघा, मराठी भाषेतील स्वतंत्र अस असलेला, सॉरी या ठिकाणी थोडं टायपिंग करताना चुकलेलं आहे, स्वतंत्र असलेला वर्ण कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, अळ हा स्वतंत्र वर्ण आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस बघा, सिंह शब्दाशी समानार्थी शब्द असलेला शब्द ओळखा. बघा सिंह याचा समानार्थी शब्द आपल्याला या ठिकाणी सांगितलेला आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, व्याघ्र. व्याघ्र हा सिंह या शब्दाशी समानार्थी शब्द आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन कडे. प्रश्न क्रमांक वीस बघा, मराठी लेखनातील लिपी कोणती? बघा आपण जी मराठी लेखतो ती लिपी कोणती? तर मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, म्हणून या प्रश्नाकडे थोडं लक्ष देऊ नका. तर देवनागरी, कोणती? देवनागरी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक एकवीस बघूया. चला, मुलगी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा मुलगी या शब्दाचा समानार्थी शब्द, तर बघा तुम्ही म्हणाल महिला, नाहीच, मुलगी लहान मुलगी आहे किंवा मुलगी, तर या शब्दाचा समानार्थी शब्द काय येईल? तर मित्रांनो याचा शब्द आहे पर्याय क्रमांक तीन, कन्या. बघा या प्रश्नाचं उत्तर आहे कन्या. चला पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मला दोन रुपये हवे होते या वाक्यातील काळ ओळखा. बघा मला दोन रुपये हवे होते, बघा हवे होते केव्हा, केव्हाची गोष्ट, वर्तमान काळाची. हवे होते म्हणजे तेव्हा लागतील हो. मग या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वर्तमान काळ. चला पुढील प्रश्नाकडे.
प्रश्न क्रमांक तेवीस बघा, सासू या शब्दाचे अनेक वचन ओळखा. बघा, सासू या शब्दाचे अनेक अनेक वचन ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सासवा. बघा, सासू या शब्दाचे अनेक वचन काय होते? सासवा. चला नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. बघा, कांचन या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कांचन म्हणजेच सुवर्ण. चला प्रश्न क्रमांक पंचवीस कडे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, पुढील मन पूर्ण करण्यास सांगितले आहे. पुढील मन पूर्ण करा. नाव सोनाबाई हाती कथलाचा वाळा. बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हाती सॉरी नाव सोनाबाई हाती कथलाचा वाळा. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, आभाळ फाटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? बघा, आभाळ फाटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चहूबाजूंनी संकट कोसळणे. बघा, चहूबाजूने संकट कोसळणे असे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, खालीलपैकी विशेष नाम ओळखा. बघा, या ठिकाणी आपल्याला विशेष नाम ओळखायला सांगितले. तर बघा, पुस्तक, पुस्तक भरपूर असतात, कोणते पुस्तक ते काही विशेष नाही. झाडे ते पण भरपूर असतात, एका खास झाडाचं नाव सांगितले का? नाही. पण नर्मदा हे खास ही नदी आहे किंवा नाव असो, पण हे एक वैयक्तिक किंवा एखाद खास आहे म्हणून याला विशेष नाम असे म्हणतात. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी अविकारी शब्द ओळखा. बघा, खालीलपैकी अविकारी शब्द ओळखा. तर बघा, या ठिकाणी नाम, सर्वनाम, विशेषण हे विकार आहेत आणि शब्दयोगी अवयव हे अवि अविकारी शब्द आहे. म्हणून या प्रश्नाचा उत्तर आहे शब्दयोगी अवयव. अविकारी प्रकार. प्रश्न थोडा टाईप करताना चुकला. खालीलपैकी अविकारी प्रकार ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, उंदीर या शब्दाचे अनेक वचन लिहा. बघा, उंदीर या शब्दाचे अनेक वचन लिहा. बऱ्याचदा आपला हा प्रश्न चुकत असतो, आपण उंदरे याला क्लिक करून मोकळे होतो, परंतु मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन उंदीर. आपल्यासमोर दहा जरी उंदीर ठेवले तरी तरी आपण उंदीरच म्हणणार आणि एक जरी उंदीर असला तरी उंदीरच. म्हणून या शब्द प्रश्नाचं उत्तर आहे उंदीर याचं अनेक वचन किती असले तरी काय होतंय उंदीर. चला शेवटचा प्रश्न बघूया. मनात मांडे खाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. बघा, मनात मांडे खाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. या प्रश्नाचं उत्तर आहे मनोराज्य करणे. बघा, मनोराज्य करणे असे या प्रश्नाचं उत्तर आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच खूप साऱ्या सर्वासाठी आपल्या टेलिग्राम चॅनेलला तुम्ही जॉईन व्हा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही तो चॅनेल जॉईन करू शकता आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करायला.